नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. ज्या तुम्ही 10व्या हप्त्याची वाट बघत होता त्या हप्त्या संदर्भात आजपासून त्याचं वितरण प्रक्रिया पूर्ण होणार आहे. लाडकी बहीण योजना एप्रिलचा 10वा हप्ता आज जमा झालाय. आता कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झालाय त्याची सुद्धा माहिती मिळणार आहे. तुम्हाला पैसे जमा झालेत का, कुठल्या जिल्ह्यात पैसे आलेले आहेत, जमा झालेत का, नाही आले का, त्याची सुद्धा माहिती द्या. त्यासोबत तुमच्या अन्नपूर्णा योजनेत सुद्धा पैसे अनेक लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ महत्वाचा, शेवट पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंट करता तुमचा जिल्हा कुठला आहे आणि आतापर्यंत किती हप्ते तुमच्या खात्यात जमा झाले, आज 10 वाजता तुम्हाला पैसे आलेत का त्याची सुद्धा एक कमेंट करायची आहे. एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता, 11वा नाही 10वाच आणि 1500 रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ महत्वाचा आहे. 2100 रुपये येणार नाही, त्याच्या संदर्भात तरतूद नाही झाल्यानंतर तुम्हाला ती माहिती देईल. फक्त 10वा हप्ता आहे, 11वा हप्ता येणार नाही, 10वाच हप्ता येणार आहे. आज लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झालेत का, त्यामुळे कमेंट करायचे आहे आणि तुमचा जिल्हा सुद्धा सांगायचा. तुमचा कुठला जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यात पैसे जमा झाले असतील त्याचे कमेंट करा, या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुमचा जिल्हा, तालुका असेल तालुका किंवा गावाचं नाव असेल तर गावाचं नाव. आता 10व्या हप्त्या संदर्भात महत्वाची अपडेट अशी आलेली आहे की लाडक्या बहिणीची जी प्रक्रिया आहे ही आजपासून वितरण प्रक्रिया सुरू होणार आहे. साधारणतः एक 14 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता 10वा जो हप्ता आहे तर एक तुम्हाला एक अवकाश दिलासा मिळाला आहे. जी काही पडताळणी प्रक्रिया होणार होती त्या पडताळणी प्रक्रिया संदर्भात एक महत्वाचा दिलासा मिळाला लाडक्या बहिणीला. आता काय दिलासा मिळाला लाडक्या बहिणीला? एक महत्वाचा दिलासा असा मिळाला आहे की जी पडताळणी प्रक्रियेमुळे ज्या ज्या महिला अपात्र होणार होत्या किंवा जे काय तुमचे 5 टप्पे किंवा 5 निकष किंवा 5 अटी लावलेल्या होत्या सरकारने, त्याच्यामध्ये अजून पडताळणी प्रक्रियेला पूर्णपणे वेग आलेला नाहीये. त्यामुळे एप्रिलचा 10वा हप्ता जो आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये प्रमाणे तो जमा होणार आहे. लाडकी बहिणीला तुम्ही जर पाहत असाल, डिअर कस्टमर डेबिटी गव्हर्नमेंट पेमेंट 1500 रुपये क्रेडिटेड नंबर जो आहे तो दिलेला आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीला जे काय पैसे आहे ते 1500 रुपये प्रमाणेच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे महत्वाचे अपडेट आहे. आता ज्या ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले असतील त्यांनी कमेंट करायचे आहे, पैसे किती वाजता आलेले आहेत, किती रुपये आले, 1500 रुपये आले का? काही महिलांना 500 रुपये जमा होणार आहेत, काही महिलांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे एवढे पैसे जमा होणार. आता जर पाहिलं असेल हे जे 1500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तर हे 1500 रुपये लाडक्या बहिणीला कधी मिळणार आहे, तर आजपासून प्रक्रिया सुरू होणार आहे. लाडक्या आले तर एक कमेंट करायची की तुमचा जिल्हा, कुठल्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झाले तर जिल्ह्याची कमेंट करायची आहे. तुमचा तालुका असेल तालुका, गाव असेल तर कुठल्या गावात पैसे आले त्याची सुद्धा कमेंट करायची आहे. 1500 येणार आहे, 2100 रुपये जे आहे ते सध्या येणार नाहीत. आता काही महिलांना 500 रुपये जमा होणार आहे, ठीक आहे. काही महिला असतील त्यांना ऑक्टोबर महिन्यापासून किंवा काही महिला ज्यांना जानेवारीचा हप्ता नाही मिळाला, काही महिला ज्यांना फेब्रुवारीचा हप्ता नाही मिळाला, मग या महिलांना जानेवारी आणि फेब्रुवारीचा सुद्धा हप्ता मिळाला. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीला मोठा एक दिलासा मिळाला आहे. काय दिलासा मिळाला लाडक्या बहिणीला, तर तुम्हाला एक महत्वाचा दिलासा असा मिळाला की तुमच्या खात्यात जे पैसे येणार आहेत किंवा सुरुवात होणार आहे प्रक्रिया, तर त्याच्यामध्ये जी काय पडताळणी प्रक्रिया आहे, या पडताळणी प्रक्रियेमध्ये अजून पूर्णपणे वेग आलेला नाहीये. त्याच्यामुळे ज्या महिला अपात्र होणार होत्या किंवा झालेल्या असतील किंवा होतील नंतर, त्या महिलांना सध्या तरी तुरुस्त तुमचा जो 10वा हप्ता आहे एप्रिल महिन्याचा तो तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महत्वाचा व्हिडिओ, त्यामुळे हा व्हिडिओ सगळा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. सगळ्या लाडक्या महिला हा व्हिडिओ शेअर करा. आता जर तुम्ही पाहिलं असेल तर बघा, 500 रुपये येतील काही महिलांना, काही महिलांना 1500 रुपये जमा होतील. आता काही महिला असतील ज्यांना जानेवारीचा नाही फेब्रुवारीचा नाही मिळाला, मग जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे टोटल त्या महिलांना 6000 मिळतील. काही महिला असतील त्यांना मागचा मार्चचा नव्हता मिळाला, फक्त 1500 रुपये मिळाले होते फेब्रुवारीचे, कारण एकाच महिन्यात दोन्ही महिन्याचे तुमचे मिळाले. कारण 8 मार्च जो जागतिक महिला दिवस होता या दिवशी तुम्हाला पैसे जमा झाले होते. मग त्या महिलांना 3000 मिळतील, कारण त्यांना मागचा एक 1500 जमा झाले होते, 1500 नव्हते, तर त्यांना हे 1500 आणि एप्रिल महिन्याचे 1500 असे 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. हे कमेंट करायची, तुम्हाला पैसे आलेत का, लाभार्थीचा डीबीटी तुमचं ऍक्टिव्ह आहे का चेक करायचं, कारण काही महिला ज्यांचं डीबीटी अजून सुद्धा ऍक्टिव्ह झालं नाहीये किंवा ऍक्टिव्ह तर इनऍक्टिव्ह झालेलं आहे. तुमचं स्टेटस सुद्धा चेक करायचंय. बघा, तुमचं स्टेटस तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे. कुठून चेक करायचं तर तुम्ही जिथून मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीचा फॉर्म भरला आहे त्या लिंकवर जायचं, क्लिक करायचं, लॉग इन आणि पासवर्ड टाकायचा, लॉग इन करायचे आणि तिथून तुमची संपूर्ण माहिती चेक होणार. त्याच्यामुळे मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत टोटल तुम्हाला 9 हप्ते जमा झाले. आता काही महिलांना 9 हप्ते जमा नसतील झाले हरकत नाही, 8 हप्ते जमा झाले असतील, काही महिलांना 7 हप्ते जमा झाले आणि काही महिला असते ज्यांचा फॉर्म फक्त अप्रुव्हल झालेला आहे. काय फॉर्मच अप्रुव्हल झाला, अशा कोणत्या महिला आहेत? आता ह्या ऑक्टोबरवाल्या महिला आहेत. या महिलांनी काय केलं, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता, परंतु मग काय झालं, यांचा फॉर्म अप्रुव्हल झाला नव्हता. मग काही कारणास्तव टेक्निकल इश्यू असेल किंवा त्यांचा जो असेल अप्रुव्हल झालाय, मग त्यांना पैसे नव्हते मिळाले. तर टोटल ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पर्यंत तुम्हाला एकूण 7 हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. 7 हप्ते जे पैसे ते तुमच्या खात्यात एक रकमी जमा होतील एप्रिल महिन्यापर्यंत. आता लाडक्या बहिणींनो, काही निकष आहेत. आता जे निकष आहेत त्या निकषामध्ये त्याला निकष म्हणतात आणि हे निकष तुम्ही जे काय स्वघोषणापत्र लावलं होतं त्या स्वघोषणापत्रामध्ये सुद्धा हे निकष होतं. त्या निकषामध्ये काय जे हमीपत्र आहे ते हमीपत्र तुम्ही लिहून दिलं होतं, त्याच्यामध्ये अशा एक टिक मार्क केल्या होत्या, ठीक आहे. आणि त्याच हमीपत्रानुसार तुम्हाला आता सरकार काय करतंय, अपात्र करतंय. निवडणुकीच्या काळामध्ये सरसकट सगळ्या महिला पात्र केलं, गरीब महिला, श्रीमंत महिला, कोट्याधीश महिला अशा सुद्धा आहेत. परंतु ज्या खरंच गरीब महिला, ज्यांना खरंच या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयाची गरज आहे, अशाच महिलांसाठी ही योजना आहे. परंतु सगळ्यांनीच लाभ घेतलाय, गरीबच मागे राहिलेत, डॉक्युमेंट काढून परेशान होते, निघले नाही, शेवटी कार्ड बळच फॉर्म अप्रुव्हल झालाय आणि पैसे नाही आले किंवा अप्रुव्हलच झाले नाही. अशा अनेक काहीच्या महिलांचे फॉर्मच रिजेक्ट झाले, मग त्यांना कुठलीच नाही, फॉर्म भरला, एवढी मेहनत केली, सगळे डॉक्युमेंट आणले. अजून खूप महिला आहेत त्यांचे फॉर्म रिजेक्ट सुरुवातीलाच झाले, मग त्यांना आता कुठलाच पर्याय नाही दिलेला. मग अशा ज्या महिला आहेत त्या महिलांना सुद्धा जे आहेत तर नवीन फॉर्म भरायला ज्यावेळेस सुरुवात होईल, आता तुम्ही जर पाहिलं असेल तर 21 वर्ष पार झालेल्या म्हणजे 21 वर्ष पूर्ण झालेल्या लाखो महिला प्रतीक्षेमध्ये आहेत. त्या रोज कॉल करतायत की आम्हाला फॉर्म भरायला संधी कधी दिली जाणार आहे. सरकारने अजूनही त्याचं स्पष्टीकरण दिलेलं नाही की नवीन फॉर्म भरायला कधीपर्यंत संधी आहे. नवीन जो फॉर्म आहे त्याच्या संदर्भात अजूनही अपडेट आलेली नाहीये. अपडेट आली की तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यामुळे ज्यांना नवीन फॉर्म भरायचा असेल चॅनलला फॉलो करा, त्यासोबत हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, कारण अपडेट आली की नवीन फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार तुम्हाला नक्कीच माहिती होईल. आता जे निकष आहे त्या निकषामध्ये जर पाहिलं असेल बघा, आजपासून तुम्हाला 7/4/2025 1500 रुपये जमा होतील. ठीक आहे, खात्यात येणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. आले असतील त्या महिलांनी कमेंट करायची की पैसे जमा झाले, ज्यांना नाही आले त्यांनी काळजी करू नका. लाईक करा, शेअर करा. पहिली जी चौकशी होणार आहे बघा, या चौकशीमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर एकूण 5 चौकशा किंवा 5 अटी ठेवल्या, त्या 6-7 अटी सुद्धा आहेत, त्या एकात एक आपण घेतल्या. तुमच्या घरामध्ये समजा 4 चाकी वाहन आहे, 4 चाकी जर वाहन असेल तर ही अट सुरुवातीलाच होती, त्याच्यावर खूप चौकशी झाली, खूप चर्चा झाली, परंतु काही महिलांनी त्याच्याकडे चांगल्या फोर व्हीलर आहे, ज्या सुखसुविधायुक्त फोर व्हीलर आहेत, तरी त्या महिलांना पैसे जमा झालेत आणि ज्यांच्याकडे नाहीये, ज्यांचं उपजीविका साधन आहे त्या फोर व्हीलरवर, ठीक आहे, त्या महिलांना पैसे नाही असं झालेलं आहे. तर आता ज्या 4 चाकी वाहन महिला आहेत त्यांना सुद्धा हप्ता येईल का बरं, कारण पडताळणी प्रक्रियेमध्ये तुम्ही अजून अपात्र ठरलेला नाहीये. दुसरी चौकशी म्हणजे तुमची एकूण प्रॉपर्टी किती आहे. समजा तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, तुमच्या नावावर जमीन खूप आहे, प्लॉट आहे, भरपूर आहे, मग तुम्हाला गरजच नाही लाडक्या बहीण, तरीही तुम्ही फॉर्म भरला त्याचे सुद्धा. आणि तुम्ही कुठल्या कारणास्तव इन्कम टॅक्स भरत असाल, आता काही जण आहेत ज्यांना लोन घ्यायचं असतं ते इन्कम टॅक्स भरतात, त्यांची कारण गरज असते त्यांची, मग अशा वेळेस सुद्धा तुम्ही या महिलांना अपात्र करणार आहात का, तर या महिलांना सुद्धा अपात्र केलं जाणार आहे, परंतु पडताळणी प्रक्रिया झाल्याच्या नंतर आणि तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतमध्ये. तुमचं पाहिलं असेल आता ज्या ज्या महिलांचं रेशन कार्ड केशरी रंगाचं आहे, पांढऱ्या रंगाचं आहे, त्यांना परत एक पडताळणी फॉर्म भरायचा आहे, त्याची सुद्धा माहिती दिली, तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या, नाही तुमचं रेशन सुद्धा त्या ठिकाणी बंद होईल. आता त्याच्यानंतर बघा, तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेतात, 2च महिला लाभ घेतात का, किंवा 3 महिला लाभ घेतात, 4 महिला. आता कसं समजायचं, तुमचं जे रेशन कार्ड आहे पिवळा असेल, केशरी असेल किंवा पांढरा असेल, त्याच्यावर किती महिला आहेत, किती पुरुष आहेत. आता ही योजना तर महिलांसाठी, त्यामुळे पुरुषाचं काही नाहीये. मग महिला समजा त्या 3 आहे आणि या तिन्ही महिला 1 2 3 या तिन्ही महिला त्याचा लाभ घेत असेल तर त्यापैकी एकाच ही महिला उडवली जाणार, कुठली एक, त्यापैकी 2च महिला लाभ दिला जाणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या कुटुंबात किती महिला लाभ घेत आहेत, जर तुमच्या कुटुंबात 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेत असेल तर इथं काय होणार आहे, तुमची लक्षात असू द्या, काय होणार आहे, अपात्र होणार आहे. परंतु तुर्तास सध्याच्याला तुम्हाला जो 10वा हप्ता आहे तो तुमच्या सगळ्या सगळ्या बहिणीला मिळणार आहे. हा, आणि अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरू द्या नका भरू द्या, SMS तुम्हाला आला असेल की तुम्ही अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र आहात, आला नसेल तरीही तुम्हाला अन्नपूर्णा योजनेच्या वर्षाला 3 गॅस मोफत आहे, त्याचे पैसे जमा होत आहेत, झालेले आहेत आणि होतील सुद्धा. त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करायचे तुम्हाला गॅसचे पैसे आलेत का, या 4-5 दिवसामध्ये लाडक्या बहिणीला गॅसचे पैसे जमा झाले, तुम्हाला सुद्धा ते पैसे आले असतील तर कमेंट करायचे खात्यामध्ये एवढे पैसे जमा झाले. काहीला 300 आलेत, काहीला 500 आलेत, ठीक आहे, तर पैसे हे 4-4 महिन्याच्या, 3 महिन्याच्या किंवा 2 महिन्याच्या गॅपने लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होत आहे. महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत आता शेअर करून द्या आणि पैसे आले असतील ते कमेंट करायचे, ते पैसे जमा झालेले आहेत म्हणून. आणि तुमचा जिल्हा कुठला आहे त्यात सुद्धा एक कमेंट करायची, या जिल्ह्यातील आहेत. ठीक आहे, चला थांब.